मी आज राखी पौर्णिमेच्या रक्षाबंधनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्षाबंधन काय देशभरामध्ये जोरदार सुरू आहे. जल्लोषात उत्सवामध्ये बहिणी आपल्या भावांना राख्या बांधतायत. आणि आज हा टेंभी नाक्याला आनंद आश्रमामध्ये आनंद दिघे साहेबांच्या आश्रमात हा एक मोठा कार्यक्रम होतोय. ही परंपरा आहे इथली. दिघे साहेब देखील ही रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे करायचे आणि सगळ्या बहिणी दिघे साहेबांनी येऊन राख्या बांधायच्या.
परंपरा आहे.
आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज सुरू झाली आहे. त्याचे पैसे दोन हप्त्याचे त्यांच्या खात्यात जमा झाले. मोठा उत्साह पण आहे, जल्लोष पण आहे आणि तो उत्सव आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय, मुंबईमध्ये पाहतोय, ठाण्यात पाहतोय, संपूर्ण महाराष्ट्रात आज राखी पौर्णिमेचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठा होतोय. सगळ्यात आनंद मला या गोष्टीचा आहे की या ठाणेकरांनी, या ठाणेकरांच्या आशीर्वादाने, बाळासाहेब धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने या राज्याचा मी मुख्यमंत्री झालो. आणि जेव्हा जेव्हा आनंद आश्रमामध्ये जो जो कार्यक्रम होतो तो माझ्यासाठी एक आगळा वेगळा कार्यक्रम असतो. म्हणून माझ्या बहिणींना मी राखी बंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो सगळ्यांना.
आज मुस्लिम अ, बहिणी पण मोठ्या प्रमाणात आलेल्या
आणि
आणि पोलीस पोलीस महिला.
आहेत.
ग्रामीण भागात पोलिसांनी देखील
पोलिसांनी पण
ग्रामीण ग्रामीण भागातून आता मुंबईमध्ये वर्षामध्ये तर संपूर्ण महाराष्ट्रातून सगळ्या जिल्ह्यातून बहिणी आल्या होत्या.
राख्या बांधलेल्या आहेत.
त्यांनी राख्या बांधल्याही आणि राख्या त्यांनी बॉक्स भरून, पेट्या भरून राख्या घेऊन आली. त्यामध्ये देखील सगळं समाजाचे.